काय पाहिजे? हा, काय पाहिजे? प्यारी प्यारी करायची, प्यारी प्यारी. वीर काय करतोय कानांना? चल आपला जाऊ, चल उठ उठ लवकर. वीर गेला खाली, बघू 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 बघू, वीर गेला खाली. प्यारी प्यारी करायची होय, प्यारी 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 प्यारी. हा काय चाललंय? कोण नाही करणार प्यारी प्यारी, नाही करणार कोण. थांबाळा मला देत. आम्ही चाललो आहे मल्हारला दूध द्यायला. चला, आमच्या सोसायटीमध्ये आहे, म्हणजे बाहेर आम्ही चाललो तिला दूध द्यायला, वीर आणि मी. चल वीर इकडे, इकडनं चल, इकडनं चल, चल पटकन पटकन चल. ओले वीर इकडे, किती पाणी. वीर इकडे पा मी जाते, तू थांबित हा, मी मल्लूला दूध देऊन येते. तू थांबित हा, तू येऊ नकोस तिकडं, येऊ नकोस, तू थांब. येऊ नको म्हटलं तर जास्त जोरात चाललाय. आपण चाललो आहे मल्हारला दूध द्यायला. बाय मल्लू, चल ये बघ दूध आणलंय तुला, ये लवकर, ये लवकर, ये बाळा बाहेर. हे बघ, हे बघ दूध आणलं इकडे ये. थांब सर, बघ इथे दूध. वीर तू घाबरला ना? कोण घाबरला आत्ता? तुला वाटलं आई कुठं तरी हरवली ना? कोण नाही, मी आतमध्ये ना चिचूला पाणी ठेवायला गेलते भरून. चल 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 लवकर चल. चला मी जाते, बाय.
मी पक्ष्यांना इथं कट्ट्यावरती ते पाणी भरून ठेवत होते आतमध्ये जाऊन इथं. आणि वीरला वाटलं आई कुठंतरी हरवली म्हणून तो शोधाशोध करतोय माझी. वीर चल, कोण नाही आहे तिकडे. वीर जाऊ का मी? वीरू बाय. गेला लोकांच्या बिल्डिंगमध्ये भांडण तंटा करायला. ह्याला लय घाणेरडे सवय येत रे तुला. वीर बस तू, बस तिथेच बस. स्नोई तिच्या घरी गेली आहे. हां, रात्रीची नाही येत खाली ती तुझ्यासारखी कधी पण. टाईम टेबल आहे तिला, सातच्या आत घरात. आणि तुला बारा वाजले तरी खाली पाहिजे का? चल पटकन. स्नोई आहे त्या बिल्डिंगमध्ये, फिमेल डॉगी. हा अण्णासारखा जातो तिथे. चला बास. अरे वीर, नाही येणार ती खाली बाळा. वीर असं नाही करायचं, गुड बॉय ना तू. वॉचमॅन सगळं विचित्र आहे. रात्रीचंच गाड्या धुतो हा, त्यामुळे सगळीकडे ओल्लं ओल्लं. रात्रभर गाड्या धुतो हा, विचित्र माणूस. येतोयस का? येतोयस का नाही? चल घरी चला, चल पटकन, चालत जायचंय. चल ना, चल चल पटकन, चल घरी. चला, लिफ्टमध्ये जायला पाहिजे फक्त. वजनाची काय हालत झाली? हां, काय वजन झाले? चल पटकन. चालला चालला, गुड बॉय. चल, आहेत पप्पा घरात. हम्म.